साहेबांनी आज मंत्रीपदाची शपथ घेतलेली काय वाटते ज्यावेळी या सरकारचा शपथविधी झाला होता त्यावेळी साहेबांना जाणून बोजून त्यावेळी धावण्यात आलं होतं त्यामुळे महाराष्ट्रावर ओबीसीच्या कार्यकर्त्यामध्ये एक नाराजीची लाट निर्माण झाली होती एक संताप निर्माण झाला होता इतक्या ज्येष्ठ नेत्याला ज्यांनी ओबीसीचा लढा गेल्या पस्तीस वर्ष अविरतपणे लढा हा उभा केला चालवला टिकविला सुद्धा आणि अशा नेत्याला मंत्रिमंडळ स्थान का मिळत नाही हा प्रश्न सर्वांच्याच मार्ग निर्माण झाला होता परंतु आज उशिरा का होईना महाराष्ट्र शासनाकडून आज त्यांचा शपथविधी घेण्यात आला आज आमची नाराजी दूर झालेली आहे आणि पुन्हा एकदा ओबीसीचा हा जो नेता जो आहे तो पुन्हा आता मंत्रिमंडळामध्ये हा ओबीसीचा आवाज जो आहे तो आता बुलंद केल्याशिवाय राहणार नाही मी महाराष्ट्रातील तमाम ओबीसीच्या समाजाच्या वतीनं कार्यकर्ते नेत्यांच्या वतीनं मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आमचे एकनाथ शिंदेसाहेब असतील दादा असतील या सगळ्यांत मी मनोपूर्वक मी आभार मानेन त्यांचं अभिनंदन करेन आणि पुन्हा ज्यावेळी सरकारला शपथ दिल त्यावेळी ओबीसी नेत्याला मात्र कुठला कुठल्याही सरकारनं त्यावेळी डचू देण्याची पाळी येऊ नये अशी सुद्धा मी खरंच यावेळी मी व्यक्त करतो स्थानिकवादाला खतपाणी घालणाऱ्या नेत्याला मंत्रीपद दिलेलं आहे आणि खरं तर याचा फटका अजितदादांना बसला असं मनोज आम्ही टीका करतात असं आहे की भुजबळ साहेब हे जातीवादी म्हणणं हे फार चुकीचं आहे ज्याने अतिशय गेली चाळीस वर्षांपासून गोरगरिबांचा लढा असोर गरिबांचा लढा लढणं म्हणजे लढा लढणं असं होत नाही ना शेवटी मागासवर्गीयांचा लढा आहे दलितांचा आहे ओबीसींचा लढा आहे हा लढा जो आहे अविरतपणे अजून एवढा लढा लढला तरी आम्हाला न्याय मिळाला म्हणत नाही अजून आमच्या बऱ्याच मागण्या पल्लीवर आता कुठे आमचा जात न्याय जनगणनेचा मार्ग नुकताच आमचा मोकळा झालेला आहे चाळीस वर्षाच्या लढ्यानंतर आम्हाला यश आलेलं आहे त्यामुळे भुजबळ साहेबासारख्या हो नेत्यावरती अशा प्रकारची टीका करणे हे फार चुकीचं आहे आणि कुठल्याही ओबीसी समाज बांधवाला हे त्यांचं वागणं जे आहे ते वागणं पटणार नाही माझी त्यांना विनंती आहे की शेवटी प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रात काम करत असतो प्रत्येकजण आपापल्या समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करत असतो त्यामुळे एकमेकाच्या समाजाच्या नेत्यावर टीका करणे हे काय उचित नव्हे पण मनोज जरांगे नेमका एवढा विरोध नेमकं तेव्हा जरांगेंचा विरोध हा हो पूर्वीपासून भुजबळ साहेबांना आता त्यांचा बोलवाचा धणी कोण आहे हे आधी शोधावं लागेल आणि ते आपल्या सगळ्याला माहिती आहे जरांगेंचा बोलवाचा धणी कोण आहे आणि त्याच्यामुळे हे भुजबळ साहेबांच्या होती ही टीका जी आहे ती होतच राहणार आहे खरं तर धनंजय मुंडे यांच्या रिप्लेसमेंटमध्ये छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिलं आहे असं म्हटलं जातं आहे ओबीसी तुम्ही एक दुसरा एक ओबीसी नेता मंत्रिमंडळातून कमी झाला आहे याबद्दल कसं नाही धनंजय धनंजय मुंडे ओबीसी नेते म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमाग आम्ही कायम होतो परवाही होतो कालही होतो आणि उद्याही राहणार आहे त्या शेवटी ओबीसीचा लढा जो आहे तो ओबीसी त्याबाबतच हा लढला जातो आणि त्यामुळं धनंजय मुंडे जे आहेत आज त्यांच्या वैयक्तिक अडचणीत अडचणीत आले असतील पण उद्या ह्या लढ्याला त्यांचं नक्कीच योगदान लाभणार आहे